तर आत्ता पावणे अकरा झालेत आणि मला सगळं पूर्ण क्लीन करायचं आहे. किचन वगैरे पसारा खूप सारा आहे आणि आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. म्हटलं क्लिनिंग करून घ्यावी, कारण आता येत येता गुरुवार पहिला गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यामधला. सो त्यासाठी दोन गुरुवार आम्ही पुजवतो, त्याच्यानंतर आमच्या इथली यात्रा असते, त्याच्यामुळे त्याच्या पुढचे आम्हाला गुरुवार जमत नाहीत करायला. सो बघू ह्यावेळेला एक गुरुवार करायचाच माझा विचार चालू आहे. जर जमलं तर मी दोन्ही करेन, नाही तर मग एकच करेन. पण त्याच्या अगोदर हे सगळं मला मला पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे, पण ते मी डिटेलमध्ये दाखवणार नाही, कारण बऱ्याच वेळा मी हे दाखवलेलं. बनवलं इथं केक, rava cake बनवला आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीनं केलेला आहे बॅक साईड याची. आणि इथे मी पाक बनवलेला आहे, अगदी थोडासाच बनवला आहे, कारण शुगर मी बरोबर ॲड केलेली आहे. तर साखर फक्त विरघळून घेतली आणि एक दोन मिनटं फक्त तो उकळवून घेतला आहे, बस. एक तारी वगैरे काही नाही केलं आहे. तर केक बनवताना माझ्याकडे एक छोटीशी चूक झालेली आहे. तो अगदी मग पंचवीस मिनटासाठी जरी ठेवला असता तरी बेक झाला असता, कारण क्वांटिटी खूप कमी होती त्याची. आणि मी कामामध्ये लागली, त्याच्यामुळे माझं लक्ष गेलं नाही आणि तो तीस मिनटं बेक झाला, पाच मिनटं एक्स्ट्रा बेक झाला. त्याच्यामुळे साईडच्या ज्या त्याच्या कडा आहेत त्याच्या हार्ड झालेत, पण काही हरकत नाही, बाकी तर सॉफ्ट आहे. आणि थोड्या वेगळ्या पद्धतीनं बनवते म्हणून तो खूप कमी क्वांटिटीमध्ये मी बनवलेला आहे. तर याच्यावरती मी साखरेचा थोडासा पाक घालणार आहे, एकदम असा रसाळ होईल. तर बघू कसं लागतं ही टेस्ट. ही जर आवडली घरच्यांना तर नेक्स्ट टाइम मी असंच बनवेन आणि जास्त क्वांटिटीमध्ये बनवेन. हे फक्त ट्रायल होतं. सो आज सहज एक रील बघितली आणि म्हटलं बघ करूया, बघून सॉरी करून बघूया. सो त्यासाठी मी ही बनवलेलं आहे. आणि माझं क्लिनिंगचं मार्गशीर्ष महिन्यामधलं ऑलमोस्ट झालेलं आहे. मी हे पूर्ण किचनचा जो पूर्ण हा भाग आहे तो पूर्ण मी क्लीन करून घेतलेला आहे. इकडची जी भांडी पण आहेत ती सगळी मी घासून घेतलेली आहे. फ्रीजच्या तिथलं आणि मशीनच्या इकडचं ते पण पूर्ण मी क्लीन करून घेतलेलं आहे मगाशी काढून. फक्त राहिलंय हे कपाटाच्या वरचं थोडंसं क्लीन करायचं आणि ड्रेसिंग टेबलच्या खाली कचरा थोडासा आहे तो काढायचा आहे. ते खूप हेवी आहे म्हणून मी ते बाजूला करून घेतलं नाही, पण उद्या सकाळी ग्रेशूच्या पप्पांकडनं ह्या कामांची मदत मी नक्कीच घेणार आहे. आणि हे भांड्यांचं जे रॅक आहे ह्याच्यामधली ऑलमोस्ट भांडी सगळी माझी घासलेलीच असतात रेग्युलर, पण मी उद्या थोडंसं ते क्लीन करून घेणार आहे. फक्त ते एक काम माझं राहिलं आहे, बाकी सगळं किचनच्या खालचं जे सगळं असतं ना ते सिलेंडर वगैरे काढून सगळं मी क्लीन करून घेतलेलं आहे आणि खूप भारी वाटते. तर आता अगदी तीन चार दिवसावर मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार येणार आहे आणि या दोन तीन दिवसामध्ये थोडं ह्यांच्या मित्राच्या घरी लग्नांचे कार्यक्रम आहे, तर तिकडे इन्व्हिटेशन आहे, तर दोन तीन दिवस तिकडे जाणार, म्हणून मग मी ही कामं अगोदरच करून घेतली. कारण सामान पण आणायचं आहे मार्गशीर्ष महिन्याचं. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं, सो त्यासाठी. तर चला आता ग्रेशू खाली सॉरी ग्रेशू बाहेर खेळते तिच्या फ्रेंडसोबत. आणि आज केक बनवताना काय माहिती कुकर ह्याच्या अगोदर कधीच असा जळालेला नाही, म्हणजे त्याचा कलर चेंज झाला पूर्ण आतून, तो पूर्ण मी घासून घासून काढला. आता त्याच्यात माझा वेळ खूप गेला आणि आत्ता वाजलेत नऊ. आता आमचं जेवण बाकी आहे अजून आणि जेवणामध्ये फक्त मी आज वरण भात बनवले, दुसरं काहीही केलेलं नाही. म्हणून खूप थकली होती मी आज दिवसभर त्यासाठी. आणि आता केक पण आहे, तर केक खाल्ल्यानंतर मला माहिती आहे जास्त कुणीही खाणार नाही, सो त्यासाठी मी भाजी भाकरी नाही केली. तर उद्या तर सगळं करायचं आहे. दुपारी मी सगळा स्वयंपाक केला होता, भाजी भाकरी भात आमटी सगळं केलं होतं.
पण आत्ता फक्त मी भात आणि वरण केलेलं आहे, तर तेवढाच आहे स्वयंपाक आणि केक असणार आहे ते. आणि हो, हा डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत नाही शेअर केलेला आहे व्हिडिओ, कारण बऱ्याच वेळा ते मी केलेलं आहे क्लिनिंगचं. सो त्यासाठी मी फारसं शूट शूटच घेतलं नाही, फारसं म्हणण्यापेक्षा मी शूटच घेतलं नाही क्लिनिंगचं. तर क्लिनिंग झाल्यानंतर खूप छान वाटतं.
तर आज हे येते वेळी pizza घेऊन आले होते, फ्रूट्स संपले होते म्हणून फ्रूट्स पण आणले होते. तर छान वाटलं. भा वरण भात तर होतंच, केक होता, pizza पण खाल्ला मी मस्त. हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी पण कंटिन्यू करते. म्हणजे अगोदर तुम्ही जो व्हिडिओ जो पाहिला तो शनिवार होता आणि आज रविवार आहे. तर सकाळी ह्यांची मी हेल्प घेतली, हे बाकी होतं माझं सेक्शन क्लिनिंग करायचं, तर हे वरून देत होते सगळे डबे वगैरे आणि ग्रेशू खाली ठेवत होती. ह्या दोघांची खूप हेल्प झाली मला आज ह्या कामा.
ही ना पूर्ण भिंतीला असं झालेलं म्हणून हा वॉलपेपर मी मागवून ठेवला होता, खूप दिवस झाले लावायचं म्हणून घेतला. आणि इथं इथं थोडं मी लावून घेतलं आहे, पण काय झालं इथं थोडं एअर पकडलं याला मध्ये मध्ये. आता ओरडा बसणार आहे मला चांगलाच, गडबड खूप असते तुला म्हणून, पण ठीक आहे. आता मी हे थांबवते इथेच, कारण बाकीचं हे यांना लावायला सांगते, ते व्यवस्थित लावतात. आणि हे इकडं लावलेलं हे काही कामालाच आलं नाही, ते पूर्ण सुटायला लागले, त्यामुळे आता तिकडं लावायचा विचारच ब बंद केला. आणि म्हटलं आता मागवले तर काय करायचं, मग ह्याच्यामध्ये व्यवस्थित ह्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल म्हणून मग मी इथे लावायला घेतलं. आणि हा वॉलपेपर जवळजवळ ती किती पाच वर्ष तरी झालं असेल मी लावला आहे, जसाच्या तसा आहे. खूप छान क्वालिटी लागली मला याची. चला आवरायचं तर आहे खूप सारं. हे बघा ह्या बरण्या सगळ्या ह्या घासलेल्या आहेत, फक्त स्वच्छ पुसायचे आहेत. आज काही मी घासत बसणार नाही त्यांना. इथे मी भाजी निवडत बसले त्याच्यामुळे मला वेळ झाला. भाजी निवडली, कोथिंबीर निवडली, भाजी झालेली आहे बनवून, मेथीची भाजी बनवलेली आहे. इथे कुकर लावला आहे भाताचा. मी जस्ट चहा घेत जस्ट चहा मी चहा ठेवलेला माझ्यासाठी, कारण मला आता चहा घ्यायची खूप इच्छा झाली, कामं खूप आहेत, सो त्यासाठी. तर चला पटकन चहा घेते. तर हे अशा पद्धतीनं मी लावून घेतलेलं आहे, दोन्ही साईडला पण लावून घेतलं असं. आणि थोडंसं त्याला मध्ये ना हे एअर पकडलं आहे इथे बघा, ते व्यवस्थित लावताच येत नाही. आणि आता इथलं दोन तीन वेळा काढून लावलं त्याच्यामुळे इथलं चिकट पण गेलं आहे त्याचं. राहू दे, जेवढे दिवस येत आहे तेवढे दिवस ठेवूनच असं होतं, सो ठीक आहे, हरकत नाही. तर हे अशा पद्धतीने लावून घेतलं, खूप छान वाटतंय. खूप दिवस झाले हा वॉलपेपर मी मागवला होता, पण तो असाच ठेवू ठेवला जात होता, म्हटलं लावून बघूया. आणि इकडनं सुद्धा मी लावून घेतले, ह्या मगाशी मी दाखवलेलं आहे तसं व्हिडिओमध्ये, पण आत्ता सामान ठेवल्यावरती असं दिसतंय आणि खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. बघू जितके दिवस येईल तितके दिवस. तर पडदासुद्धा मी धुवून घेतला आणि तो लावून पण दिला, तर खूप छान आणि फ्रेश वाटतंय खरं तर आता.
तर आत्ता पावणे नऊ झालेत आणि बऱ्यापैकी माझी कामं आत्ता सगळे आवरलेत. किचनवरचं मी पूर्ण आवरून घेतलं. इथं मी दोन कुकर लावले त्याच्यासाठी की एका कुकरमध्ये, छोट्या कुकरमध्ये मी बटाटे बॉईल करून घेतलेत. आत्ता जेवणाला बनवला सोया पुलाव, बाकी काही बनवलेलं नाही आहे. आणि बटाटे मी उद्यासाठी बॉईल करून ठेवलेले आहेत, कारण उद्या हे डोसे बनवायचे आहेत. सकाळी ग्रेशूचं स्कूल असणार आहे, त्याच्यामुळे खूप गडबड होते. हे डोशाचं पीठसुद्धा मी वाटून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मी बटाटे आत्ताच बॉईल करून ठेवले, थोडं थोडं उद्या इझी जाईल, सो त्यासाठी.
आणि हे शेंगदाण्याचे लाडू मला बनवायचे होते. शेंगदाणे, तीळ आणि गूळ घालून लाडू बनवायचे होते, पण ते राहूनच गेलं. आज खूप सारी कामं झाली त्याच्यामुळे ते राहून गेलं.
चा जो व्हिडिओ आहे त्याच व्हिडिओला मी हा व्हिडिओ अटॅच करते, कारण जास्त मोठे Vlog सध्या बनवायला होत नाही. परवा ग्रेशूची एक्झाम संपले, सॉरी काल एक्झाम संपले ग्रेशूची, त्याच्यामुळे कालपासूनच मी हे क्लिनिंगचं काम चालू केलं. काल होता सॅटर्डे, आज आहे संडे, तर फायनली क्लिनिंगचं काम झालेलं आहे आणि खूप फ्रेश वाटते घर खरं तर. आजचा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका. बाय.